फसवणूक कोणाची केव्हाही होऊ शकते. यामध्ये मराठी कलाकारही मागे नाहीत. आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिला फसवून लग्न केलं गेलं. या अभिनेत्रीला एका मराठी संकेतस्थळावरून स्थळ आलं. त्यांच्यात भेटीगाठी वाढल्या आणि मग त्यांचं लग्न झालं. लग्न अगदी थाटामाटात पार पडलं आणि लग्नानंतर ती वर्सोवामध्ये आपल्या नवऱ्यासोबत राहायला लागली. अवघ्या तीन महिन्यानंतर तिला एका महिलेचा फोन आला आणि या महिलेनं तिच्या नवऱ्याची पत्नी असल्याचा दावा केला आणि सोबतच त्यांना दोन मुलं देखील असल्याची धक्कादायक माहिती दिली. याबद्दल अभिनेत्रीने तिच्या पतीला विचारले असता त्याने त्याचा घटस्फोट झाल्याचं सांगितलं आणि पुरावे देखील आणून दाखवले. अभिनेत्रीने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मात्र काही दिवसांनी पुन्हा एकदा ही महिला अभिनेत्रीच्या घरी आली आणि तिनं पतीची पहिली पत्नी असल्याचं सांगितलं. या अभिनेत्रीने तिला घटस्फोटाची कागदपत्र दाखवली तेव्हा अभिनेत्रीच्या हे लक्षात आलं की ही सर्व कागदपत्र खोटी आहेत. यानंतर तिच्या पतीनं या अभिनेत्रीसोबत लग्नच केल्या नसल्याचा दावा पोलिसांसमोर केला. आम्ही लग्नाचं केवळ शूटिंग करत होतो असं धक्कादायक वक्तव्य त्याने पोलिसांसमोर केलं आणि ही अभिनेत्री खचून गेली. झाल्या सर्व प्रकारानंतर ती कोलमडून गेली होती आणि बऱ्याच काळ सिने इंडस्ट्रीमधून गायब होती. या सर्व घटनांमधून स्वतःला सावरत ती पुन्हा एकदा सिने इंडस्ट्रीत दाखल झाली आणि तिनं आपलं नाव कमावलं. ही अभिनेत्री आहे puppy de Parula fame अभिनेत्री smita gondkar. स्मिताचं लग्न माजी नगरसेवक सिद्धार्थ बाठिया ह्याच्यासोबत झालं होतं. सिद्धार्थ बाठियानं स्मिताची फसवणूक केली आणि त्याविरोधात स्मिता कोर्टात देखील गेली. सिद्धार्थ आधीच विवाहित होता आणि त्याला पहिल्या पत्नीपासून दोन मुलं देखील होती आणि असे असताना देखील त्याने स्मितासोबत दुसरे लग्न केले होते आणि तेही पहिल्या लग्नाची माहिती लपवून. झाल्या प्रकारानंतर आतापर्यंत स्मिता सध्या सिंगल आहे. तर मग तुम्हाला smita gondkar आवडते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.